गरोदरपणामध्ये जर तुम्हाला वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला मायग्रेनचा प्रॉब्लेम असेल तर त्यावेळी काय टिप्स फॉलो करायला हव्यात किंवा यापासून आराम मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरोदरपणामध्ये तुम्हाला तुमचा स्क्रीन टाईम जेवढा लिमिटेड ठेवता येईल तेवढा ठेवायचा आहे. कारण नॉर्मली आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ असतील किंवा रील्स बघण्याची खूप एक सवय झालेली असते आणि अशा वेळी तासन तास आपण हातामध्ये मोबाईल घेऊन बसत असतो आणि यामुळे जे काही वाढलेला स्क्रीन टाईम आहे त्यामुळे तुमचा स्ट्रेसही वाढतो आणि डोकं दुखणं हे एक कॉमन समस्या होऊन जाते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची झोप पुरेशा प्रमाणामध्ये घेणं हे गरजेचं आहे. रात्रीची 8 ते 9 तासाची झोप आणि दिवसासुद्धा 1-2 तास तुम्हाला झोप ही जरूर घ्यायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा स्ट्रेस कमी करणं गरजेचं आहे. प्रेग्नन्सीमध्ये जर आई स्ट्रेस घेत असेल तर त्याचा तिच्या शरीरावरती सुद्धा आणि बाळाच्या वाढीवरती सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त आनंदी आणि शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्ही योगा करू शकता, मेडिटेशन्स करू शकता, वॉकला बाहेर जाऊ शकता, मोकळ्या हवेमध्ये फिरू शकता, तुमचे छंद जोपासू शकता किंवा रीडिंग सुद्धा करू शकता. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला भरपूर असं पाणी पिणं गरजेचं आहे. डिहायड्रेशनमुळे सुद्धा तुम्हाला डोकेदुखीचा त्रास हा जास्त होऊ शकतो. पाणी तर तुम्हाला प्यायचंच आहे, पण त्याचबरोबर इतर जे लिक्विड डाएट आहेत ते सुद्धा घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जे काही कॅफिनेटेड पदार्थ आहेत, मग ते चहा असू द्या, कॉफी आहे, चॉकलेट आहे, कोल्ड ड्रिंक्स आहेत, सोडा असणारे जे ड्रिंक्स आहेत यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. असे कोणतेही ड्रिंक्स तुम्हाला घेणं हे प्रेग्नन्सीमध्ये अलाउड नाहीये किंवा घ्यायचं नाही. जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर अशा वेळी लाऊड जे म्युझिक्स आहेत किंवा लाऊड आवाज आहेत किंवा आणखी जे काही ज्या गोष्टी तुम्हाला स्ट्रेस देतात किंवा ज्या गोष्टीमुळे तुमचा ताण वाढू शकतो अशा सगळ्या गोष्टीपासून दूर राहायचं आहे. डायरेक्ट सन किंवा डायरेक्ट लाईटच्या एक्सपोजरमध्ये तुम्हाला यायचं नाही आणि तुम्हाला खूप जास्तच मायग्रेनचा त्रास असेल तर तुम्ही न्यूरोलॉजिस्टला कन्सल्ट करू शकता आणि त्यांच्याकडून योग्य ते मेडिसिन घेऊ शकता. डेली बेसिसवरती जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पॅरासिटामॉल घेऊ शकता. दिवसातून 3 टॅबलेट्स तुम्ही याच्या घेऊ शकता, त्या अगदी प्रेग्नन्सीमध्ये सेफ आहेत. पण माझं सजेशन हेच राहील की ज्या काही नॅचरल गोष्टी आहेत या ट्राय करून पहा आणि त्यानंतरच पॅरासिटामॉल असेल किंवा इतर कोणतंही मेडिकेशन डॉक्टरकडून प्रिस्क्राईब करून घेऊ शकता.